I P L दोन हजार सव्वीसच्या ऑक्शननंतर टीम्सची काय स्थिती आहे याचा हा आहे एक छोटासा आढावा. काल जो ऑक्शन झाला ना, तो म्हणजे एक चेसचा गेमच होता. काही टीम्सनी मोठी बाजी मारली, तर काहींनी शांतपणे हुशार खेळी केली. तर पहिला मुद्दा, रेकॉर्ड ब्रेक खरेदी आणि बदललेली स्ट्रॅटेजी. कोलकाता नाईट रायडर्सने तर कमालच केली. कॅमेरन ग्रीनवर तब्बल पंचवीस पॉईंट वीस कोटी रुपये लावले. फॉरेन प्लेअरसाठी हा एक नवीन रेकॉर्ड आहे. आणि दुसरीकडे आहे चेन्नई. त्यांनी तर आपली जुनी पद्धतच बदलली आहे. नेहमी अनुभवी खेळाडूंवर भर देणारे, पण आता त्यांनी दोन अनकॅप्ड खेळाडूंवर, म्हणजे ज्यांनी अजून इंटरनॅशनल मॅच खेळलेली नाही, मोठा डाव खेळलाय. दुसरा मुद्दा, काही टीम्स एकदम सेटल्ड आहेत, तर काहींना मात्र थोडी काळजी आहे. बघा, चॅम्पियन आरसीबी आणि मुंबई इंडियन्स, त्यांचे संघ जवळपास तसेच आहेत. पण लखनौ सुपर जॉईंट्सची गोष्ट इंटरेस्टिंग आहे. त्यांनी जोश इंग्लिसवर आठ पॉईंट सहा कोटी खर्च केले, पण तो जास्त काळ खेळणारच नाहीये. आणि सनरायझर्स हैदराबाद, त्यांना मोहम्मद शमीच्या जागी अजूनही एक चांगला बॉलर मिळालेला नाही. आणि शेवटचा मुद्दा आहे स्मार्ट शॉपिंगचा. काही टीम्सने खरंच खूप हुशारी दाखवली, जसं की दिल्ली कॅपिटल्स. त्यांच्याकडे आता भरपूर ऑप्शन्स आहेत. राजस्थान रॉयल्सने रवी बिश्नोईला घेऊन आपली स्पिन बॉलिंग एकदम मजबूत केली आहे. आणि मुंबई इंडियन्स, अरे वा, त्यांनी तर क्विंटन डिकॉकला त्याच्या बेस प्राईजमध्ये परत घेऊन एक मास्टर स्ट्रोकच खेळलाय. थोडक्यात काय, तर या ऑक्शनने काही टीम्सना चॅम्पियनशिपच्या रेसमध्ये पुढे आणलंय, तर काहींसाठी पुढचा मार्ग मात्र कठीण केलाय.